नमस्कार. बऱ्याच मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात आणि काही मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि ह्या ते क्लासेस लावायचे आणि त्यामध्ये अबॅकस हा पालकांचा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. हो, अबॅकस मुलांना लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे. अबॅकसमुळे मुलां मुलांचं गणित तर पक्कं होतेच, पण मुलांचा बौद्धिक विकास चांगला होतो, फोटोग्राफिक मेमरी छान होते. पण आता अबॅकस क्लास करण्यासाठी बऱ्याच जणांना खूप अडथळे येतात आणि आज मी तुमच्यासाठी त्याच्यावर अगदी चांगलं सोल्युशन घेऊन आलेली आहे. अबॅकस करताना खूप जणांना हा पहिला प्रॉब्लेम आहे की फी बाहेर खूप आहे, तीन चार पाच काही काही ठिकाणी सात हजारही फी आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम हा येतोय की उन्हाळ्यामध्ये लग्न सराई आहे, बऱ्याच ठिकाणी आपल्याला गावांना जायचे आणि अशामध्ये जर का आपण हा विचार केला त्यांचे क्लास बुडतील. मग आता याच्यावर अगदी चांगला पर्याय हा आहे की तुम्ही कोणत्याही गावाला गेले तर मुलांचा अबॅकस चालूच राहायला हवा आणि तो शक्य आहे ऑनलाईनमध्ये. हो, Idealistic Academyमध्ये ऑनलाईन अबॅकस क्लास आहे आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. त्यातही स्टडी मटेरियल तुम्हाला फ्री मिळते आणि तेही घरपोच येणार आहे, ज्यामध्ये दोन पुस्तकं असणार आहे आणि एक अबॅकसचा किट जो आहे म्हणजे जे कॅल्सी आहे ते तुम्हाला घरपोच येणार आहे आणि फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. तीन महिन्यांची एक लेव्हल आहे आणि एप्रिल महिन्यापासून हे क्लासेस चालू होत आहे आणि ह्याचे लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्या लाईव्ह लेक्चरचे तुम्हाला रेकॉर्डाचीच ठेवलेली आहे, जेणेकरून मुलांना शक्य होणार आहे. सात ते नऊच्या दरम्यानमध्येच मुलांचे क्लासेस घेतले जातील आणि मुलांना अगदी पर्सनली शिकवलं जाते. बरेच पालक आम्हाला विचारत असतात की मॅम, मुलांना ऑनलाईन कळतं का? तुम्ही ऑफलाईन शिकवायला पाठवतात तेव्हा तुम्ही बघायलाही जात नाही की तुमच्या मुलांना नेमकं शिकवलं काय जात आहे, पण ऑनलाईनमध्ये जेव्हा आम्ही मुलांना शिकवतो तुम्ही बसून बघूही शकतात की तुमच्या मुलांना शिकवलं काय जात आहे आणि मुलं चांगल्या पद्धतीने अभ्यास करतायत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की इतक्या कमी याच्यामध्ये तुम्हाला अबॅकस कुठेच मिळत नाही आणि तेही अगदी चांगल्या पद्धतीचे शिकवणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की सर्टिफाईड कोर्स आहे, तुम्हाला सर्टिफिकेटही मिळणार आहे. तर तुम्हाला पण जर अबॅकस क्लास लावायचा असेल तर double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर मला कॉल करा किंवा मेसेज करा. ॲडमिशन्सची जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे, कारण की एप्रिलमध्ये क्लासेस आहे, पण तुम्ही आज ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला मटेरियल पोहोचण्यासाठी एक आठवडा लागणार आहे. म्हणून ॲडमिशन्स घेऊन घ्या आणि मुलांना अबॅकस क्लासेस लावण्याचा विचार नक्की आणि नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हॉट्सॲप ग्रुपची फ्री लिंक नक्की जॉईन करा, म्हणजे तुम्हाला रोज दुपारी तीन वाजता आमचे फ्री सेशन्स अटेंड करता येतील आणि अशा सेशनसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.